सात संगतजी प्रेमाने बोलूया. धन निरंकारजी. सात संगतजी, आपण सहनशक्ती या टॉपिकवरती बोलणार आहोत. आपल्याला असं बऱ्याच वेळा वाटतं की मी इतरांवरती मला राग करायचा नाही, मला चांगलंच राहायचं आहे, पण कोणी कसंही वागलं तरी मला त्याच्याशी चांगलंच वागायचं आहे, परंतु मला ते जमत नाही कारण माझ्यामध्ये सहनशक्ती कमी आहे. आता सहनशक्ती म्हणजे काय? सहनशक्ती कशाला म्हणायचं? तर सहनशक्ती म्हणजे मन शांत ठेवण्याची दिव्य शक्ती. सहनशक्ती आपल्या जीवनामध्ये खूप महत्त्वाची आहे, कारण सहनशक्तीशिवाय आपले नातेसंबंध असतील किंवा मन असतील, निर्णय असतील, आध्यात्मिक प्रगती असेल, हे सर्व त्याच ठिकाणी थांबते. त्यासाठी सहनशक्ती खूप महत्त्वाची आहे. आपण पाठीमागे बघा एक व्हिडिओ पाहिला होता, त्या व्हिडिओमध्ये सहनशक्ती आपल्या जीवनामध्ये किती महत्त्वाची आहे ते आपण पाहिलेलं आहे. कारण आपण पाहिलेलं आहे की आत्तापर्यंत सहनशक्ती आपल्यामध्ये जर निर्माण झाली तर आपलं जीवन किती महान बनतं. आपण त्यासाठी वेगवेगळ्या महान व्यक्तींची उदाहरणेसुद्धा घेतली की जेवढे जेवढे आतापर्यंत महान व्यक्ती होऊन गेले त्यांच्यामध्ये सहनशीलता होती, कारण सहनशीलतेशिवाय माणसामध्ये महानत्व येत नाही. आपले बाबा गुरुबचन सिंहजी महाराज असतील, बाबा हरदेव सिंहजी महाराज असतील, सुदीक्षा माताजी असतील, हे सगळं काय आहे? हे सगळे जे महान व्यक्ती आहेत, महान आत्मे आहेत, महान अस्थि आहेत की त्यांच्यामध्ये सहनशक्ती प्रचंड आहे, त्यामुळे ते महान आहेत. आता बघा, आपण एक छोटंसं उदाहरण घेतलं की बाबा गुरुबचन सिंहजी महाराजांच्यावरती गोळ्या झाडल्या होत्या, पण तरीसुद्धा शेवटच्या क्षणाला सुद्धा त्यांनी हेच दाखवून दिलं की मानवता किती महत्त्वाची आहे. आणि बाबा हरदेव सिंहजी महाराजांना माहिती होतं की कोणी गोळ्या झाडल्यात आणि माझ्या वडिलांवरती झाडल्यात. त्या ठिकाणी त्यांना किती दुःख होऊ शकत होतं. त्यांनी त्या ठिकाणी बदल्याची भावनाही ठेवली असती, कारण बरेच सातसंगत विचारत होते त्यांना की जो कोणी आहे त्याला आम्ही सोडणार नाही, आम्ही बघतोच त्यांनी असं का केलं म्हणून. परंतु बाबा हरदेव सिंहजी महाराजांनी त्यावेळेस शांततेची भूमिका घेतली आणि त्यांनी सहनशक्ती मनामध्ये जागृत केली आणि सहज माफ करून टाकलं, कारण त्यांच्या हृदयामध्ये अपार करुणाभाव होता आणि त्यांच्या ह्या एकाकृतीमुळे कितीतरी लोक सत्संगशी जोडले गेले. कारण इतकं महानता, इतकी दुसऱ्याला समजून घेण्याची जी प्रवृत्ती ती सहनशक्तीमुळे येते, तर ती सहनशक्ती त्यांच्यामध्ये होती. आपण आता सध्या विचार करतोय की सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज त्यांचे एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी सतत दौरे सुरू असतात.
त्यावेळेस त्यांना सातसंगतमध्ये ते कंटिन्यू असतात, परंतु त्यांना कोणतीही व्यक्ती असू द्या, त्या व्यक्तीची एक कॅपॅसिटी असते की एवढ्या वेळापर्यंत बसू शकते, परंतु ते त्यांच्या जागेवरती आहेत तरी पण शेवटी माणसाचं शरीर हे प्रत्येकाला आहे ना, आणि ते शरीर तकलीफ देतं, वेदना देतं, पण तरीसुद्धा तासन तास एका ठिकाणी एकसारखं बसण्याची जी ताकद आहे ना, ती सहनशक्ती आहे ना, ती कोणामध्ये नसते, ती महान व्यक्तींमध्येच असते, कारण त्यांच्यामध्ये सहनशक्ती आहे. कोणतीही गोष्ट असू दे, शरीराच्या बाबतीत असू दे, मानसिक लेवलला असू दे, सहनशक्ती खूप महत्त्वाची आहे. कारण सहनशक्तीशिवाय आपल्यामध्ये काहीच प्राप्त होत नाही आपल्याला सहनशक्तीशिवाय. आणि भक्तीमध्ये तर खूप महत्त्वाची गोष्ट आहे, सहनशीलता ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. जोपर्यंत आपल्यामध्ये सहनशीलता जागृत होत नाही तोपर्यंत आपली भक्तीच होऊ शकत नाही, कारण भक्तीचं मूळच सहनशीलता आहे. कारण भक्ती आपल्याला सांगते इतरांना माफ करा, पण आपण माफ कधी करणार? जोपर्यंत आपल्या मनामध्ये सहनशक्तीच नाही तोपर्यंत आपण माफ काय करू शकणार? म्हणून भक्तीचं मूळसुद्धा सहनशक्तीच आहे. कारण आपण आत्तापर्यंत पाहिलेलं आहे की जे जे सगळे महान व्यक्ती आहेत, सगळे महान संत आहेत, त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये सहनशक्ती ज्या धारण केली, त्यांनी विरोध नाही कोणाला केला. आणि सहनशक्तीचं फळ असं असतं बघा, समजा आपण पाहतो की एखादा संत आहे किंवा आपण यांचं उदाहरण घेऊया, गौतम बुद्धांचं उदाहरण घेऊयात. गौतम बुद्धांच्या समोर ज्यावेळेस अंगुलीमाल नावाचा जो राक्षस आला होता, त्या राक्षसाला तर त्यांनी जसाचा तसा सडेतोड जर विरोध केला असता तर अंगुलीमाल नावाचा राक्षस त्यांना शरण नसता आला. पण त्या ठिकाणी त्यांनी सहनशीलता जागृत ठेवून त्यांना त्यांच्यामध्ये असलेला दगडाचा पाझर फुटायला त्यांनी मदत केली की दगडासारखा जो राक्षस आहे त्याच्यामध्ये कोमलता निर्माण केली, भक्तिभाव जागृत केला, त्यांच्यामध्ये असलेलं प्रेम जागृत केलं. आणि हे सगळं जागृत करण्यासाठी आपल्याला मध्ये संयम असणं फार गरजेचं असतं, धैर्यता असणं गरजेचं असतं. आणि ती धैर्यता सहनशक्ती त्यांच्यामध्ये होती. मग अशी ही सहनशक्ती आहे ती आपल्यामध्ये आत्ता आपल्याला जागृत करायची आहे. तर ती जागृत करण्यासाठी आपल्याला काय करता येईल, तर त्यासाठी मी एक 21 दिवसाचा एक अभ्यास म्हणूयात किंवा अभ्यासाची एक प्रॅक्टिस आहे, ती प्रॅक्टिस आपण 21 दिवस करूयात. मग 21 दिवस जर आपण या गोष्टीची प्रॅक्टिस केली तर आपल्यामध्ये 100% सहनशक्ती जागृत होते. कारण मी हा अभ्यास केला त्यावेळेस मला हा स्वतःमध्ये सुद्धा खूप फरक जाणवला. तर बघा, 21 दिवसाचा जो प्रॅक्टिकल कार्यक्रम आहे बघा, तर तो काय आहे तो आपण समजून घेऊयात. तर त्याच्यामध्ये बघा, खूप छान पद्धतीनं आपण 21 दिवसाचा हा प्रोग्राम ठरवतोय की त्याच्यामध्ये बघा, रोज आपण आपल्या रोजच्या दिवसाचं 3 भाग करायचं. त्यामध्ये जो पहिला भाग आहे सकाळ, दुसरा भाग आहे दिवसभर आणि तिसरा आहे रात्र. पहिला जो भाग आहे सकाळचा तो शक्ती मिळवणे. मग शक्ती मिळवण्यासाठी आपल्याला काय काय करता येईल आपण ते पाहूयात. दुसरा त्याच्यातला भाग आहे तो म्हणजे दिवस, दिवसभरामध्ये काय करायचं आणि संध्याकाळी रात्री झोपण्या अगोदर काय करायचं. ह्या 3 गोष्टींचं आपल्याला 3 गोष्टींची सांगड घालायची आणि रोजच्या दिवसामध्ये घालायची. असा आपल्याला 21 दिवसाचा प्रोग्राम तयार करायचा आहे. त्यामध्ये पहिले 1 ते 7 दिवस आहे, त्याच्यामध्ये आपण विषय घेऊयात. पहिल्या 7 दिवसामध्ये हा विषय घेणार आहोत की आत्मस्मृती आणि स्थिरता, म्हणजे स्वतः आत्मा असल्याची जाणीव आणि मन स्थिर राहिलं पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याला अभ्यास करायचा आहे. मग पहिला जो दिवस आहे तो मी आत्मा शांत स्वरूप, हे आपण टायटल देऊयात पहिल्या दिवसाला. 5 मिनटं मी आत्मा, माझं मूळ स्वरूपसुद्धा शांत आहे यावरती लक्ष केंद्रित करायचं, याच्यावरती ध्यान करायचं सकाळी सकाळी. मग सकाळ सकाळी जेव्हा आपण ध्यान करेल त्यावेळी ध्यान करणं म्हणजे काय, तर एका कुठल्या तरी संकल्पावरती स्थित राहणं. मग आपण काय टायटल दिलेलं आहे पहिल्या दिवसाला की मी आत्मा शांत स्वरूप. मग पहिले सकाळी उठल्या उठल्या 5 मिनटं स्वतःला छान संकल्प द्यायचे आहेत की मी आत्मा शांत स्वरूप आहे, माझं मूळ स्वरूप शांत आहे. आणि हे जेव्हा आपण संकल्प स्वतःला देत आहोत त्यावेळेस खोटं बोलत नाही आपण, कारण आत्म्याचं आपल्या मूळ स्वरूप आहेच शांत स्वरूप. मूळची आपली आत्मा आहेच शुद्ध, पवित्र, शक्तिशाली आहे. सकाळी उठल्या उठल्या आपण हे संकल्प द्यायचे आहेत की मी आत्मा शांत स्वरूप आहे, माझं मूळ स्वरूप शांत आहे, मी शांतीची देवी आहे, माझ्यामध्ये अपार शांतता आहे. आपण दोन भुवयांच्यामध्ये एक प्रकाश स्वरूपामध्ये आत्म्याला पाहायचं आणि असा अनुभव करायचा की माझ्या आत्म्यातून शांततेच्या लहरी बाहेर पडत आहेत आणि या शांततेच्या लहरी व्हायब्रेशन माझ्या संपूर्ण शरीरामध्ये प्रवेश करत आहे आणि माझं संपूर्ण शरीर शांत, रिलॅक्स होत आहे. माझ्या आत्म्याची व्हायब्रेशन, माझ्या आत्म्याचा प्रकाश माझ्या ब्रेनमध्ये जात आहे आणि माझा ब्रेन पूर्णपणे रिलॅक्स होत आहे. त्याच्यामध्ये असलेला सर्व ताणतणाव दूर होत आहे. माझ्यामध्ये असलेली संपूर्ण निगेटिव्हिटी बाहेर जात आहे. हा अभ्यास आपल्याला सकाळी 5 मिनटं करायचा आहे. आता दिवसभरासाठी काय करायचं? जेव्हा कोणीतरी काही बोलतो तेव्हा फक्त 1 सेकंद त्या ठिकाणी पॉज घ्यायचा, थांबायचं आणि स्वतःला म्हणायचं की मी शांत स्वरूप आहे आणि आज दिवसभरामध्ये मला शांत राहायचं आहे. की एखादं काही कोणी बोललं तर त्या ठिकाणी फक्त एक दीर्घ श्वास घ्यायचा आणि 3 सेकंद थांबायचे. शांत शांत शांत, रिलॅक्स. स्वतःलाच आपण एक संकल्प द्यायचा की रिलॅक्स, रिलॅक्स, रिलॅक्स. आणि दिवसभरामध्ये आपण किती वेळा परिस्थिती आली पण मी त्यावेळेस किती वेळा शांत राहिले, जेवढा वेळा शांत राहिलो तेवढी आकडेवारी एका नोटबुकमध्ये लिहून काढायची. हा झाला पहिल्या दिवसाचा प्रोग्राम. दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे आपल्याला? आत्मदृष्टी. टायटल काय आहे दुसऱ्या दिवसाचं? आत्मदृष्टी. समोरचा आत्मा आहे आणि मी सुद्धा आत्मा आहे. त्यावेळी सकाळी आपण ध्यान करायचे की मी आत्मा, माझ्या सभोवताली असलेले सर्वसुद्धा आत्मा आहे, ना की ते शरीर आहेत. मी सुद्धा शरीर नाही आहे तर मी एक आत्मा आहे, प्रकाश आहे आणि माझ्यासमोर असलेले सर्व आत्मेच आहेत, शरीर नाही आहे. शरीराकडं पाहायचं नाही, आत्मदृष्टीने आपण सगळ्या एकमेकाकडं पाहायचं. आणि हा अभ्यास सकाळ सकाळी करायचा की मी आत्मा. आपल्या सभोवताली एका एक बसलेल्या एका एका व्यक्तीला आठवा, आपले पती असेल, पत्नी असतील, मुलं असतील, त्यांना सगळ्यांना आठवायचं आणि त्या ठिकाणी काय म्हणायचं, ते सुद्धा आत्मा आहेत.
आपण जिथे कामाला जातो, ऑफिसमध्ये असेल किंवा स्कूलमध्ये असेल, कुठेही जिथे कुठे जातो, कंपनीमध्ये असेल, तर तिथेही आपण हाच अनुभव करायचा आहे. सकाळी अनुभव करायचा. जेव्हा 5 मिनिटाचा आपण सकाळी थोडंसं ध्यान करणार आहे, त्या ध्यानाच्या टायमिंगला हा अभ्यास करायचा आहे की सगळे त्यांना सगळ्यांना त्या ठिकाणी इमर्ज करायचं आणि त्यांच्यामध्ये आत्मा आहे, ह्याच्यामध्ये आत्मा आहे, याच्यामध्ये आत्मा आहे, कोणीही शरीर नाही आहे, ते आत्मा आहेत, हा अभ्यास करायचा. आणि दिवसभर काय करायचं, जी जी व्यक्ती आपल्याला मिळेल, भेटेल, त्याच्याकडे आत्मदृष्टीनं पाहायचं, फक्त आत्मदृष्टीनं पाहायचा प्रयत्न करायचा. आणि रात्रीच्या वेळी काय करायचं, तर फक्त 3 लोकांची नावे लिहायची की ज्यांच्यावर शांततेनं आज मी प्रतिक्रिया दिली. 3 व्यक्ती तरी किमान अशा पाहिजेत की ज्याच्यावरती आपण शांततेनं प्रतिक्रिया दिली. मी हा दिवसभर पाहिलं की एखादी व्यक्ती बोलत असेल तर त्याच्याकडे आत्मदृष्टीनं पाहिलं आणि शांत राहण्याचा प्रयत्न केला. संध्याकाळी झोपण्या अगोदर 3 लोकांची नावे लिहायची, शांततेनं मी प्रतिक्रिया यांना यांना दिली. त्याच्यानंतर तिसरा दिवस शुद्ध दृष्टी प्रॅक्टिस. सकाळी ध्यान काय याच्यावरती करायचं तिसऱ्या दिवशी, तर जगातील प्रत्येक आत्मा चांगला आहे, कोणीही वाईट नाही, फक्त त्याचे संस्कार वेगवेगळे आहेत किंवा त्याला दिलेला त्याचा पार्ट म्हणण्यापेक्षा संस्कार, म्हणजे त्याच्यावरती घडलेले संस्कार वेगवेगळे आहेत. म्हणजे तो कोणाच्या सहवासात असेल, कोणी त्याला असं शिकवलं असेल, त्यात त्याचा दोष नाही. असताना मूळ आत्मा, प्रत्येक आत्मा हे शुद्ध आहे, हा एक दृष्टिकोन तयार करायचा. कारण आहेच आत्मा, प्रत्येक आत्मा शुद्ध आहे, पवित्र आहे, परंतु कोणत्या वातावरणामध्ये ती वाढलेली आहे त्याच्यामुळे त्याच्यामध्ये गुण अवगुण आलेले आहेत. दिवसभर काय करायचं आहे की कोणी कठोर बोललं तरी मनामध्ये म्हणायचं की प्रत्येक आत्मा चांगली आहे, फक्त त्याचा संस्कार वेगवेगळा आहे, ज्याचा त्याचा संस्कार वेगवेगळा आहे, तो कुठल्या सहवासात राहील त्याच्याबद्दल आपल्या मनामध्ये करुणाभाव जागृत होईल. जेव्हा आपण असा विचार करू त्यावेळेस करुणाभाव आपल्या मनामध्ये जागृत होईल. अशा पद्धतीनं तिसरा दिवस शुद्ध दृष्टी प्रॅक्टिस करायची. दिवस चौथा 3 सेकंदाचा पॉज घ्यायचा असं टायटल आहे त्याचं. बघा त्याच्यामध्ये काय करायचं, ध्यान काय करायचं की माझ्याकडे ब्रेक पॉवर आहे, म्हणजे कोणतीही घटना घडली तरी तिथे मला लगेच ब्रेक लावता येतो. म्हणजे ज्यावेळेस आपल्या अवतीभोवती निगेटिव्ह काहीतरी घडतंय आणि मनामध्ये निगेटिव्ह संकल्प आला की लगेच ब्रेक, त्या ठिकाणी लगेच ब्रेक देण्याची, त्या निगेटिव्ह संकल्पाला ब्रेक देण्याची पॉवर माझ्यामध्ये आहे. 3 सेकंदाचा पॉज.
माझ्याकडे ब्रेक पॉवर आहे, मी एक आत्मा आहे आणि कोणतीही निगेटिव्ह गोष्ट असेल की जी माझ्या फायद्याची नाही आहे, ज्याच्यातून मला त्रास होईल, माझी मनस्थिती बिघडेल, अशा निगेटिव्ह गोष्टींना मी त्या ठिकाणी ब्रेक देते आणि तो मनातल्या मनात द्यायचा आहे. निगेटिव्ह संकल्पांना ब्रेक देण्याची पॉवर माझ्यामध्ये आहे, असा अभ्यास सकाळी ध्यानामध्ये करायचा. आणि दिवसभरामध्ये कोणीही काही बोललं की 1 2 3 सेकंद थांबून बोलले, कोणी पण काही बोलू द्या, 1 2 3 सेकंद थांबायचं आणि मग बोलायचं, हा अभ्यास करायचा. आणि रात्रीच्या वेळेस काय आपण करायचं की मला हे किती वेळा जमलं, कोणी काही बोललं तरी पण मी त्या त्या ठिकाणी 3 सेकंद थांबून दीर्घ श्वास घेऊ शकले, मला असं किती वेळा जमलं, हा अभ्यास करायचा. पाचवा जो दिवस आहे त्या दिवशी काय करायचं, प्रतिक्रिया नाही, ध्यान. माझं उत्तर शांततेतून येतं, म्हणजे कशीही कोणी कसाही बोलला तरी मला शांततेनं उत्तर देता येतं, असं सकाळी ध्यान करायचं. असा निगेटिव्ह संकल्प मनाला देते की कोणी कसाही वागला तरी मी उत्तर मात्र त्याला शांततेनं देतं किंवा देते. दिवसभरामध्ये काय करायचे, ज्या गोष्टीवर आपण रागावतो त्या लहान गोष्टीमध्ये शांत राहण्याचा प्रयत्न करायचा. छोट्या छोट्या गोष्टीवर आपल्याला रागवायची सवय आहे तर आपण त्या लहान लहान गोष्टीमध्ये शांत राहण्याचा प्रयत्न करायचा. आणि रात्री काय करायचं, आज कोणत्या प्रसंगात प्रतिक्रिया कमी झाली याचा अभ्यास आपण ते अवलोकन करायचं. आज कोणता प्रसंग घडला आणि त्या प्रसंगामध्ये प्रतिक्रिया माझी आता कमी झाली, पहिल्यापेक्षा आता माझ्यामध्ये सुधारणा आहे, हे पाहायचं. त्याच्यानंतर दिवस सहावा, मी दृष्टा कर्मयोगी नाही. म्हणजे कर्मयोगी बनायचं नाही आपल्याला, तर द्रष्टा बनायचं. म्हणजे मी कर्म करता नाही आहे. समजा माझं नाव आहे जयश्री, तर मी समजा कर्म करते, माझ्याकडून एक एक घडते आणि एक दुसरीच कोणीतरी जयश्री आहे की जी मी आहे आणि मी म्हणजे मी आत्मा आहे आणि मी आत्मदृष्टीने माझ्याकडेच पाहते की माझं काय काय सुरू आहे. द्रष्टा बनायचं म्हणजे आपणच आपलं बाजूला राहून आपलं कर्म चेक करायचं की मी कसं कर्म करते, मला कसं वाटते. बघा, आपण दुसऱ्या व्यक्तीला कसं लगेच जज करतो, तसं आपणच आपल्याला जज करण्याची ताकद आपल्यात कधी येते जेव्हा आपल्या मनामध्ये द्रष्टाभाव असतो की मी कर्मयोगी नाही, म्हणजे मी कर्म करणारे नाही, कर्म करता कोणीतरी वेगळे आणि मी माझ्याकडे पाहते. म्हणजे समजा माझी आत्मा आहे, ती माझं मूळ स्वरूप आहे आणि मी जयश्रीकडे पाहते की जयश्रीचं कर्म कशा पद्धतीने सुरू आहे. तेव्हा आपल्याला ज्यावेळेस आपण तिराहित बनतो कोणीतरी तेव्हा आपल्याला कळतं की आपलं काय चुकतंय ते. दिवसभर काय करायचं, स्वतःकडे आणि परिस्थितीकडे एक निरीक्षक म्हणून पाहायचं. आपण एक निरीक्षक असतो बघा, तो जे काय समोर घडते त्याच्यामध्ये तो नसतो. निरीक्षक काय करतो, नुसतं निरीक्षण करतो. तसंच त्या निरीक्षक बनून, द्रष्टा बनून आपण आपल्याच कर्माकडे दिवसभर नियंत्रण ठेवायचं. आणि रात्री काय करायचं, आज कुठं कुठं मला निरीक्षण करायला जमलं ते लिहून काढायचं.
सातवा जो दिवस आहे त्याच्यामध्ये टायटल काय आहे? माझी शांतता आणि माझी शक्ती. ध्यानधारणा काय करायची सकाळी? तर माझी शांतता माझं संरक्षण कवच आहे, याच्यावरती ध्यान करायचं सकाळी. त्याच्यानंतर दिवसभरामध्ये कोणीही काहीही बोललं तरी शांतता कायम ठेवायची, हा प्रयत्न करायचा. आणि रात्री एक आठवडा पूर्ण छोटं सेल्फ रिव्ह्यू घ्यायचा, पूर्ण आठवड्याचा रिव्ह्यू घ्यायचा की आपल्यात कसा बदल झाला, पहिल्या दिवशी आपण काय ठरवलं होतं त्याच्यामध्ये काय काय परिवर्तन दिसलं, दुसऱ्या दिवशी काय परिवर्तन दिलं, तिसऱ्या दिवशी काय दिसलं, चौथ्या दिवशी, पाचव्या दिवशी, सहाव्या दिवशी, सातव्या दिवशी आणि मग सातव्या दिवशी माझ्यामध्ये आज काय परिवर्तन दिसत आहे, एक छोटासा सेल्फ रिव्ह्यू घ्यायचा. तर हे आहे 7 दिवसाचं. आपण सर्वप्रथम हे 7 दिवसाचं सहनशक्ती वाढवण्यासाठीचं अभ्यास आपण